चौपाटी स्टाईल पावभाजी म्हटलं की प्रत्येकाची आवडतीच. शिवाय छोटे मोठे असे काही ओकेजन्स राहिले, जसं की किटी पार्टी, छोटी मोठी बर्थडे पार्टी, त्यावेळेला हमखास ही पावभाजी आपण मेन्यूमध्ये ठेवतच असतो. पण बरं, ही चौपाटी स्टाईल पावभाजी अगदी झटपट कुकरमध्ये कशी बनवायची आणि ह्या कुकरमध्ये जरी बनवली तरी मग काय फक्त भाज्या अशा कुकरमध्ये शिजवल्या आणि झाली काय पावभाजी, तर असं नाही, यामध्ये देखील एक प्रोसेस आहे. तर कुकरमध्ये देखील आपण चौपाटी स्टाईल पावभाजी कशी बनवायची याकरता रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघत राहा. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. भाजी करता म्हणून इथे मी मीडियम साईजचे 4 असे बटाटे घेतलेले आहे. ह्या भाजीमध्ये ना बटाटा असा जास्त जसा लागत असतो. अर्धा असा मी बीटरूट घेतलेला आहे, अर्धा कप एवढा फ्रोझन मटर आहे आज माझ्याकडे, तर तो घेतलेला आहे. एक मीडियम साईजची इथे शिमला मिरची घेतलेली आहे आणि 1 ते 1.25 कप एवढी फुलकोबी इथे मी घेतलेली आहे. आवडत असल्यास इथे ना तुम्ही गाजर देखील एक असा वापरू शकता. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा इथे मी कांदा घेतलेला होता, तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि जवळपास 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते, ते देखील छान असे चॉप करून. जर मला भाजीमध्ये रंगामध्ये जर कमी वाटलं बीटरूट तर मी बीटरूट पुन्हा अर्धा ॲड करणार आहे. सगळ्या भाज्या आता मी स्वच्छ अशा धुवून घेणार आहे, बटाटा सोलून घेते आणि त्यानंतर सगळ्या भाज्या ज्या आहेत ना नीट अशा आपण बारीक बारीक इथे आता चिरून घेतलेल्या आहेत. बघा, सगळ्या भाज्या अशा चिरून घेतलेल्या आहेत, फक्त बीटरूट जो आहे ना मी असा किसून घेतलेला आहे. बीटरूट फक्त आपण रंगापुरते म्हणून इथे वापरत असतो. त्यानंतर आता आपण इथे भाजी जी आहे फोडणी टाकायला घेऊया. आणि नेमका लाईट जाण्याच्या चक्करमध्ये आज असा सगळा गोंधळ झाला की मी टोमॅटो अजून कांदा कसा फोडणी घातला हे तुम्हाला असं दाखवताच आलं नाही म्हणून त्या. तर इथे काय केलं होतं ना, मी कुकरमध्ये 2.5 टेबलस्पून एवढं बटर घेतलेलं होतं, त्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घालून घेतलं. तेल नीट असं तापल्यानंतर यामध्ये चिरलेला कांदा आणि चिरलेला टोमॅटो ते यामध्ये घालून घेतला आणि ह्या कांदा आणि टोमॅटो लवकर शिजायला म्हणून यामध्ये 1 टीस्पून एवढं मी मीठ घालून घेतलेलं होतं. इथे आता कांदा आणि टोमॅटो नीट असा परतला गेलेला आहे. तर इथे आता मी हाफ टीस्पून एवढी हळद घालून घेतली आहे. इथे 1 टीस्पून एवढं लाल तिखट मी घालून घेतलेलं आहे. तिखटाचं प्रमाण अगदी पुरेसं आहे, कारण की पावभाजीची टेस्ट थोडीशी अशी माइल्ड असते, खूप अशी स्पायसी किंवा तिखट अशी नसते, त्यामुळे तिखटाचं प्रमाण 1 टीस्पून एवढं पुरेसं आहे. सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर नीट असे परतून घेतलेले आहेत आणि मग इथे मी टाकते जवळपास 2 टेबलस्पून एवढं पावभाजी मसाला. पावभाजी मसाला इथे टाकून झाल्यानंतर पुन्हा आपण याला नीट असं परतून घेऊया. इथे जर तुम्हाला असं वाटलं की सगळं मिश्रण असं थोडंसं असं करपायला झालं आहे बा म्हणून, तर 1-2 टेबलस्पून यामध्ये इथे पाणी तुम्ही इथे वापरू शकता. आणि पुन्हा असं थोडंसं 1/2 टेबलस्पून एवढं पाणी टाकून झालं नीट हे सगळे जिन्नस छान असे परतवून झाले की यामध्ये आता सगळ्या आता धुतलेल्या ज्या भाज्या आहेत आता आपण त्या यामध्ये टाकून घेऊया. एक मला सांगा की ह्या पावभाजीमध्ये आलं लसूणची पेस्ट वापरत असतात का? याचं उत्तर ना मी सगळ्यात शेवटी दिलं आहे. आणि हे पण सांगितलं आहे की यामध्ये आलं लसूणची पेस्ट वापरतात की नाही वापरत, आणि जर वापरत असेल तर ती कुठल्या पद्धतीने याच्यामध्ये ॲड करत असतात आणि नसेल वापरत तर यामध्ये काय ॲड करतात म्हणून हे देखील सांगितलं आहे.
सगळे इथे भाज्या आता मी इथे ॲड केलेल्या आहेत. नीट एकदा मिक्स करून घेते. आता सध्या आता याचा रंग असा थोडासा असा लालसर असा आलेला आहे, जसा की पावभाजीला येतो त्याप्रमाणे. पण पुढे आपण बघूया की यामध्ये बीटरूटची पुन्हा अशी गरज पडते का म्हणून. सगळ्या भाज्या मिक्स करून झाल्या की 4 ते 5 मिनिटं याची वाफ काढून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा याला मी एकदा मिक्स करून घेते. अशा पद्धतीने पावभाजी बनवली ना अतिशय सोयीस्कर अशी होते बनवायला देखील आणि झटपट देखील अशी ना बनवून तयार होते. आता पुढे काय करते ना, जवळपास यामध्ये मी 1.5 कप एवढं चांगलं असं गरम असं पाणी यामध्ये टाकते. लक्षात ठेवा, गरम पाण्याचाच इथे वापर करायचा आहे, थंड पाण्याचा अजिबातही नाही. गरम पाणी इथे टाकून झालं की पुन्हा एकदा याला मिक्स करून घेते आणि त्यानंतर ना कुकरचं इथे आपण झाकण बंद करून घेऊया. आणि कुकरचं झाकण बंद करून झालं की आपण याच्या 4 शिट्ट्या अशा आपण काढून घेऊया. आणि 4 शिट्ट्या काढून झाल्या की कुकर पूर्णपणे आपण थंड होऊ देऊ आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते बघा पुढे. इथे आता 4 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. कुकर देखील पूर्णपणे थंड झालेला आहे, वाफ अजिबातही राहिलेली नाही आहे. आणि इथे दाखवते बघा, सगळ्या भाज्या छान अशा प्रॉपर अशा शिजलेल्या आहेत. आणि ना रंगावरनं मला असं वाटतं यामध्ये पुन्हा अर्धा बीटरूट मला असा ॲड करावा लागेल आहे बा म्हणून. तर ज्या वेळेला मी भाज्या मॅश करायला ना त्याच वेळेला अर्धा असा किसलेला जो बीटरूट आहे तो मी यामध्ये ॲड करून घेते. आणि खरंच लाईट जायच्या चक्करमध्ये आज सगळी गडबड अशी झाली की काही क्लिप्स माझ्या खरंच कट झालेल्या आहेत त्यामधनं. तर अर्धा किसलेला बीटरूट देखील मी यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आणि बीटरूट अर्धा किसलेला ॲड केल्यानंतर याचा पुन्हा असा रंग बघा, आता प्रॉपर असा छान असा रंग आलेला आहे, म्हणजे की एक बीटरूट या करता म्हणून इनफ असा आहे. इथे आता भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता, थोडीशी दाटसर अशीच आहे. तर याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला म्हणून जवळपास 1.5 ते 2 कप असं चांगलं उकळतं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि हां, आता ही भाजी आपण पुन्हा एकदा छान अशी याची उकळी काढायला म्हणून ठेवूया. तर त्यावेळेला ना किसलेला बीटरूट जो आहे यामध्ये मागून जो टाकलेला होता मी, तो देखील नीट यामध्ये शिजून जाईल आहे. बघा आता कन्सिस्टन्सी अगदी अशी परफेक्ट आहे. आता पुढे काय करते ना की भाजी जी आहे आपण एका साईडला नीट छान अशी ना 1 ते 2 अशी उकळी काढायला म्हणून ठेवून देऊया. पण त्याआधी यामध्ये मिठाचं प्रमाण नीट आहे की नाही आपण चेक करून घेऊया. तर 1 टीस्पून मीठ यामध्ये अगदी परफेक्ट असं होतं, मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. आता कुकर जो आहे आपण आता गॅसवर ठेवून घेऊया आणि याची नीट छान अशी उकळी काढून घेऊया आता. बरं, आता समोरची अजून प्रोसेस आता बाकी आहे. आणि बघा इथे रंग अगदी छान असा परफेक्ट असा छान पावभाजीला आलेला आहे. थिकनेस देखील अगदी परफेक्ट अशी आहे. खरंच कुकरमध्ये खूप छान अशी ना पावभाजी छान अशी बनवून तयार होते. इथे आता 1 ते 2 अशा उकळ्या आता यायला सुरुवात झालेली आहे. तर आता एकीकडे काय करू ना, यावरती आपण वरनं अशी ना फोडणी घालून घेणार आहे, तर त्याची तयारी करून घेऊया पुढे. आता एका पॅनमध्ये इथे मी 1.5 टेबलस्पून एवढं बटर घेतलेलं आहे. बटर इथे नीट असं मेल्ट झालं की इथे ना मी निव्वळ अशी ना लसूण पेस्ट घेतलेली आहे. यामध्ये आलं, कोथिंबीर, जिरं असं काहीच नाही. जवळपास 20 अशा लसूण पाकळ्या होत्या, त्याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ती लसूण पेस्ट यामध्ये घालून मी नीट अशी ना परतवून घेते आहे. ह्या लसूणच्या पेस्टचा ह्या पावभाजीमध्ये खूप छान असा फ्लेवर येतो आणि हेच सिक्रेट असतं चौपाटी साईडच्या पावभाजीच्या टेस्टचं. आणि खरंच याच्याने टेस्ट इतकी छान जास्त अशी एन्हान्स होते ना की ती पावभाजी मस्त अशी वाटते. लसूणची पेस्ट नीट अशी परतून झाली की हाफ टीस्पून एवढं तिखट घालून घेतलं.
1.5 टीस्पून एवढा मी पावभाजी मसाला घालून घेतला. मंद आचेवरती आता सगळे जिन्नस नीट अशी आता परतून घेते आणि एका साईडला छान अशी पावभाजीला देखील मस्त अशी उकळी आलेली आहे. आता काय करते ना, याच्यातली चमचा 2 चमचाभर अशी पावभाजी आहे ना त्या पॅनमध्ये अशी मी टाकून घेते आहे. आणि इथे आता ही पावभाजी यामध्ये टाकून झाली की आता हे सगळं पुन्हा आपण असं नीट असं मिक्स करून घेऊया. आणि नीट मिक्स करून झालं की ह्या पॅनमधलं सगळं मिश्रण आता आपण ह्या कुकरमध्ये ओतून घेऊया. ह्या पावभाजीला ना परफेक्ट असा टँगी फ्लेवर आणि एक लसूणीचा एक वेगळा असा फ्लेवर, म्हणजे की एक्झॅक्ट चौपाटी स्टाईल अशी पावभाजीची ना ह्या पावभाजीला टेस्ट येत असते. त्यामुळे एकही इंग्रेडियंट्स अजिबातही यामधला स्किप करू नका आणि सांगितलेलं प्रमाण देखील नीट. आता याला छान अशी उकळी आलेली आहे. छान असा चिरलेला कोथिंबीर यामध्ये घालून घेते आहे आणि अर्धा लिंबाचा रस पुन्हा याला नीट असं मिक्स करून घेऊया. आणि मग पुन्हा यामध्ये जवळपास 1 टेबलस्पून एवढं मी बटर ॲड करते आहे. आणि बटर यामध्ये वरनं असं ॲड करून झालं की पुन्हा याला नीट असं मिक्स करून घेऊया. नीट मिक्स करून झालं की इथे आपली मस्त अशी टँगी आणि अशी मस्त फ्लेवरवाली चौपाटी स्टाईलची पावभाजी रेडी आहे. इथे एकीकडे आता ना आपण पाव शेकायला घेऊया.
इथे ना पावभाजी करता म्हणून ना नेहमी लादी पावचाच असा ना वापर करायचा. एक टिप तुम्हाला इथे मी सांगते बघा की जर पावभाजीची जर भाजी इथे जर उरली ना तर त्याचा ना तवा पुलाव देखील तुम्ही बनवू शकता. या पावला मी आता मधात असे कट्स मारून घेतलेले आहेत
आणि ज्या पॅनमध्ये मी तडका बनवून घेतलेला होता त्याच पॅनमध्ये मी आता इथे ना पाव देखील शेकणार आहे. तर गॅस सुरू केलेला आहे. पॅनमध्ये जवळपास 1 ते 1.25 टेबलस्पून एवढं मी बटर घालून घेतलेलं आहे. 1 चमचाभर पावभाजी घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर थोडासा चिरलेला कोथिंबीर. याला असं नीट असं सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता कट मारलेला जो पाव आहे तो यामध्ये नीट असा आपण शेकून घेऊया. तर एखाद्या ओकेजनला ना ह्या पद्धतीने पावभाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खात्रीशीर 100% खात्रीशीर सांगते की परफेक्ट अशी पावभाजी ना नक्कीच अशी बनवून तयार होते. तर इथे आता पाव देखील शेकून झालेले आहेत आणि इथे रेडी आहे आपली सर्व करायला चौपाटी स्टाईल पावभाजी.
इथे रंग बघू शकता पावभाजीचा, त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी परफेक्ट अशी आहे. तर मग काय, रेसिपी जर आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हां, जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.